जय महाराष्ट्र. आज 30 मे 2025. तुम्ही जो पक्षी पाहताय हा कावेरी पक्षी आहे. 6000 पक्षी आहे. तुम्हाला जर अंड्यांसाठी न्यायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी 300 किंवा 500 पक्षी खरेदी करावं लागेल. अंड्यांसाठी हा पक्षाचा रिझल्ट चांगला आहे. हा पक्षी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर जिल्हा गंगापूर तालुक्यामध्ये मिळेल. त्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली नंबर आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करावा लागेल किंवा तुम्हाला Bharat Poultry Farmचं गुगल प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यावरून ऑर्डर द्यावी लागेल. जर तुमचा जिल्हा पुणे किंवा जर तुम्ही रायगड जिल्ह्यात येत असाल तर त्या जिल्ह्यात पण आपला माल अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरून जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या मालाची ऑर्डर कशी टाकली जाते. तुमच्या मोबाईलमध्ये Play Store, Google Play Store असेल, सर्चमध्ये जायचं आहे, तुम्हाला सर्च करायचं आहे Bharat Poultry Farm. त्यानंतर इथे सर्च करायचं आहे. त्यानंतर इथं ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये आहे, त्यांचं अपडेट आलं आहे. अपडेट मी करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. ॲप्लिकेशन आपलं अपडेट झालं आहे. त्यानंतर ओपन. सिम्पल आहे, ऑर्डर टाकायचं, खूप काय अवघड नाही. सपोज मला गावरान पक्षी घ्यायचा का बॉयलर पक्षी घ्यायचा, तर मला गावरान पक्षी घ्यायचा आहे. त्यानंतर माझा जिल्हा आता इथं औरंगाबाद आहे, संभाजीनगर झाले नवीन, त्यामुळं ठीक आहे. तर इथं आणि मी बोललो होती गंगापूर, त्या गंगापूरमध्ये बघा 6000 पक्षी आहे 60 दिवसांचा. तुम्ही इथून डायरेक्ट ऑर्डर टाकू शकता. सपोज मला पाहिजे कावेरी चिकन, तुम्ही चिकन शॉप का ट्रेडर, अंड्यासाठी घेतो मी पक्षी हा सध्या तरी, आणि मला पाहिजे 400. आणि कधी पाहिजे त्याची ऑर्डर डेट जूनमध्ये नाही, जून. सेव्ह, ऑर्डर सेव्ह सक्सेसफुली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्डर टाकू शकता. जर तुम्ही 40 दिवसांचा पक्षी ह्या जिल्ह्यांमधून पण खरेदी करू शकता. म्हणजे खूप सोपं आहे. तुमच्या जवळही तुम्ही जर बीडचे असाल तर बीडमध्ये तुम्हाला गेवराईमध्ये मिळेल. तुम्ही जर धुळे असाल, हळूहळू पक्षी याच्यामध्ये रजिस्टर होतोय, त्या पद्धतीने तुम्हाला पक्षी अवेलेबल होईल. त्यामुळे तुम्ही नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा. खूप सारी माहिती आहे ॲप्लिकेशनमध्ये. धन्यवाद.